आपल्या भारतीयांच्या सांस्कृतिक जीवनात पौराणिक, प्राचीन व मध्ययुगीन अशा सर्व कालखंडात आदरणीय ठरलेली ही तुळस पावित्र्याचे, सौभाग्याचे आणि मांगल्यमय जीवनाचे प्रतीक आहे. गृहस्थांच्या घराघरातून परसदारी वृंदावन, त्यात डुलणारी तुळस, निरांजनाने ओवाळून गृहिणी करीत असलेली पूजा, पुढे सडा समार्जन करून घातलेली रांगोळी असे मनोहारी व प्रसन्न दृश्य पाहायला मिळते. या तुळशी मातेला वृंदा, वृंदावती, विश्वपूजिता, पवित्रा, विश्वपावनी, पुष्पसारा, नंदिनी, तुळशी, कृष्णजीवनी अशा अनेक नावाने संबोधले जाते. तरी शेवटच्या कृष्णजीवनी या नावानेच ती कृतार्थ होते. पतिव्रतेचा जन्म हा पतीचे जीवन उज्ज्वल करण्यात सार्थकी लागतो. तुळस ही त्यामुळेच कृष्णजीवनी. पतिव्रतांचे मांगल्य, तेज, पावित्र्य सर्व तिच्या ठाई असते. तुळशीचे केवळ दर्शन केल्यानेही पापांचा नाश होतो व तिची पूजा केल्याने मोक्ष प्राप्त होते अशी मान्यता आहे. ती वृंदावनवासिनी विष्णूंची परमप्रिया म्हणून तिला भगवान विष्णूंनी आपल्या पूजेत प्रथम स्थान दिले आहे. म्हणूनच भगवान विष्णूंच्या कोणत्याही अवताराची पूजा असो, त्यामध्ये तुळशीपत्राशिवाय कोणतीही पूजा व्यर्थ आहे. पण अशी ही पवित्र असलेली तुळस नेमकी आहे तरी कोण? चला तर मग जाणून घेऊयात. पौराणिक कथेत तसेच पद्मपुराणात तुळशी मातेच्या जन्माच्या कथेचे वर्णन केले आहे. त्या कथा कितीही असोत, सर्व ठिकाणी मुक्तकंठाने तुळशीचे महात्म्य व पावित्र्य वर्णन केलेले आढळते. हे महात्म्य किती विविध प्रकाराने जरी वर्णिलेले असले तरी तुळशी मातेला अनन्यसाधारण स्थान कसे प्राप्त झाले हे कळून येते. प्राचीन कथेनुसार धर्मध्वज नावाच्या राजाची एक स्वरूप सुंदर अशी कन्या होती. तिचे नाव तुलसी. तिने बद्रीवनात जाऊन विष्णूंच्या प्राप्तीसाठी कठोर असे तप केले आणि ब्रह्मदेवाला प्रसन्न करून घेतले. वर मागताना ती म्हणाली, मी पूर्वजन्मी वृंदावनातील गोपी होते. एके दिवशी मी श्रीकृष्णांबरोबर क्रीडा करीत असता राधेने मला पाहिले. तिने रागाच्या भरात मला शाप दिला की तू मानव योनीत जन्म घेशील. जेव्हा श्रीकृष्णांना ही गोष्ट कळली तेव्हा श्रीकृष्णांनी त्या गोपिकेला आश्वासन दिले व म्हणाले, मानव जन्मातच तुला माझी प्राप्ती होईल. ब्रह्मदेवाने हे सर्व ऐकून घेतले आणि वर देताना ते म्हणाले, मानव जन्मातच तुला भगवान विष्णूंची प्राप्ती होईल, पण त्याआधी तुला जालंधर दैत्याची पत्नी म्हणून राहावे लागेल. कालांतराने माता तुलसीचा जन्म कालनेमी या दैत्याच्या घरी वृंदा या नावाने झाला. पुढे मोठी झाल्यावर जालंधर राक्षसाने वृंदेचे पाणी ग्रहण केले. वृंदेचा पती जालंधर हा एक महापराक्रमी योद्धा होता. त्याने सर्व देवांना पराभूत करून त्यांचे वैभव प्राप्त केले. त्याने देवलोकावर स्वारी करून देवांचा पराभव केला. सर्व देव महादेव शंकराकडे जाऊन प्रार्थना करू लागले व जालंधर राक्षसापासून मुक्ती मिळवण्यासाठी प्रार्थना करू लागले. त्यानंतर भगवान शंकरांनी जालंधराच्या पारिपत्य करण्यासाठी त्याच्याशी युद्ध सुरू केले. पण काही केल्या जालंधराचा मृत्यू होईना. याचे मुख्य कारण म्हणजे त्यांची पत्नी वृंदा ही महापतिव्रता होती. वृंदेच्या पतिव्रतेच्या प्रभावाने व ब्रह्मदेवाच्या अभंग कवचाने तो अमर झाला होता. पण हा अधर्म थांबवण्यासाठी व या जालंधर राक्षसापासून सृष्टीला मुक्त करण्यासाठी भगवान विष्णूंनी कुटील नीतीचा प्रयोग केला व जालंधराचे रूप घेऊन तुलसीचे पतिव्रत भंग केले. वृंदा परमेश्वरासोबत पत्नीप्रमाणे वागू लागली, त्यामुळे तिचे पावित्र्य नष्ट झाले. हे घडताच वृंदाच्या पतीचा जालंधराचा युद्धात पराभव झाला. जेव्हा वृंदाला ही सर्व लीला कळली तेव्हा तिने शोक करत भगवान विष्णूंना पाषाणरूप होण्याचा शाप दिला. जगतपालकाने आपल्या भक्ताचा शाप स्वीकारला आणि एका क्षणार्धातच ते शाळीग्राम दगडात बदलले. विश्वाचा पालकच पाषाण झाल्यामुळे विश्वात असंतुलनाची परिस्थिती निर्माण झाली. हे पाहून सर्व देवतांनी वृंदेकडे भगवान विष्णूंना शापांपासून मुक्त करून देण्याची प्रार्थना केली. त्यानंतर वृंदेने भगवान विष्णूंना शापांपासून मुक्त केले व स्वतः अग्नीत प्रवेश करून आत्मदाह केला. त्यावेळी आत्मारूपी वृंदेला भगवान विष्णू म्हणाले, यापुढे तुला दिव्य असे देह मिळेल. तू मला लक्ष्मी इतकीच प्रिय होशील. तुझ्या तडकलेल्या शरीरातून गंडकी नदी उगम पावेल. तुझ्या केसातून एक झाड उगवेल. यालाच लोक तुलसी म्हणतील व तुझी पूजा करतील. तू मला पाषाण होण्याचा शाप दिलास, त्याप्रमाणे मला गंडकीच्या तीरावर शाळीग्राम म्हणून राहावे लागेल. पाषाणालाच लोक माझे प्रतीक म्हणून पूजा करतील, त्यावर तुलसीपत्र वाहतील. त्यानंतर भगवान विष्णू वृंदेला म्हणाले, तुझ्या पवित्रतेमुळे तू मला लक्ष्मीपेक्षाही प्रिय झाली आहेस. आता तुळशीच्या रूपाने तू सदैव माझ्यासोबत असशील. तेव्हापासून दरवर्षी कार्तिक महिन्यातील देवउठणी एकादशीच्या दिवशी तुलसी विवाह म्हणून साजरा केला जातो. अशीही मान्यता आहे की वृंदेने रुक्मिणीचा व श्री भगवान विष्णूने श्रीकृष्णाचा अवतार घेतला, म्हणून या विवाहाला राधा दामोदर प्रसन्न असे संबोधून तुलसी विवाह लावतात व श्रीकृष्णाशी तिचा विवाह होतो. तेव्हापासून दरवर्षी कार्तिक महिन्यातील देवउठणी एकादशीचा दिवस हा तुलसी विवाह म्हणून साजरा केला जातो. जो तुळशीचा विवाह माझ्या शाळीग्राम रूपाशी करेल त्याला परलोकात विपुल यश मिळेल, अपार कीर्ती मिळेल, असा भगवान विष्णूंनी स्वतः आशीर्वाद दिला आहे. अशी ही तुळशी मातेची कथा. ही कथा वाचल्याने किंवा ऐकल्यानेही व्यक्तीला मोक्ष प्राप्त होतो अशी मान्यता आहे. व्हिडिओ आवडल्यास आपल्या व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब नक्की करा व कमेंट बॉक्समध्ये राधा दामोदर प्रसन्न असे लिहिण्यास विसरू नका.